नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे उद्धव ठाकरे जे मराठा आरक्षण घालवण्याला सगळ्यात मोठा जबाबदार माणूस काय आज मराठा समाजाची बाजू घेतोय. माझं म्हणणं आहे उद्धव ठाकरेंनी मराठा समाजा सगळ्या मराठा समाज जो आलेला आहे यांची जेवणा खाण्याची सोय करायला पाहिजे. ते करणार नाहीत. ते ते फक्त सांगणार शिवसैनिकांना सांगणार, ते आयजीच्या जीवावर बायजी उदार. विषय असा आहे की दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण दिलं. त्याच्या आधी पृथ्वीराज चव्हाण, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण, शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, पण हे मराठा नव्हते. तुमचे शरद पवार ही किंवा अगदी ह्याच्यापर्यंत जायचं तर बाबासाहेब भोसल्यांपासूनचे जे पुढचे सगळे मराठा नेतृत्व आहे, मराठा मुख्यमंत्री जे आहेत, तर किंवा इतर दुसरे जे कोण आहेत म्हणजे नाईक साहेब झाले किंवा शिंदेसाहेब झाले, ही जी लोकं आहेत ते दोन हजार चौदाच्या देवेंद्र फडणवीसपर्यंत ह्या कोणीही मराठ्यांना आरक्षण दिलं नाही. इन इनफॅक्ट दोन हजार तेरापर्यंत तर शरद पवार म्हणत होते मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. काय आज ते मराठा आर मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दल जे काही न नरोवा कुंजुरवा भूमिका घेतात ते तो सोडून द्या, त्याच्यावर मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. पण दोन हजार एकोणीसला ह्याच शरद पवारांनी दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं आणि ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलंसुद्धा. म्हणजे हायकोर्टाने त्याच्यावर स्टे दिला नाही आणि हायकोर्टामध्ये ग गव्हर्मेंट जिंकलं आणि मराठा आरक्षण लागू झालं. आता हे मराठा आरक्षण चालू लागू झाल्यावर दोन मराठा स तरीही मराठा समाजाने देवेंद्र फडणवीस यांना मतं दिली नाहीत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचा एकशे बावीसवरनं एकशे पा पाचवर त्यांची हे आली. मरा म्हणजे देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल की मराठा समाज त्यांना मत देईल, तर मराठा समाज देवेंद्र फडणवीसांना किंवा भाजपला कधीही मत देणार नाहीत. काय मोठ्या प्रमाणावर. आता या याच्यामधला सगळ्यात दुसरा गो दुसरी दुसरा भाग असा आहे की दोन हजार एकोणीसमध्ये काय म्हणतात त्याला, बाप विकणाऱ्या उद्धव ठाकरेंनी राज राजकीय व्यभिचार करून शरद पवारांच्या नादी लागून ते मुख्यमंत्री झाले. आता मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी पहिल्याच दिवशी सांगितलं की बाबा मला अर्थकारणातलं काही कळत नाही, की काय असेल ते अजितदादा बघतील. मग अर्थकारणातलं काही कळत नाही अशा माणसाने मुख्यमंत्री व्हायचं कसं आणि शरद पवारांनी अशा माणसाला मु मुख्यमंत्री केलं कसं? आता शरद पवारांनी अशा माणसाला मुख्यमंत्री केलं ते बरोबर आहे, कारण त्याला अर्थकारणातलं कळत नाही म्हटल्यावर त्याला कसाही गुंडाळता येतो आणि गुंडाळलाच त्यांनी. आणि त्यांनी पार शिवसेनेची सगळी लक्तरं काढली, वाट लावली त्यांनी. म्हणजे अगदी बाळासाहेबांचं तर अगदी शब्द वापरता येत नाही अशा गोष्टी त्यांनी केल्या. तर आणि हे उद्धव ठाकरेंच्या हस्ते करून घेतल्या त्यांनी. शरद पवारांनी बाळासाहेबांचं हे उद्धव ठाकरेंच्या हस्ते केलं. म्हणून मी कायम म्हणतो ना की हे म्हणतात माझा बाप चोरला, यांचा बाप चोरला नाही, यांनी बाप विकला. काय आज हे उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मराठा आरक्षणाचं सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू होती. या सुप्रीम कोर्टाला ह्या लोकांनी जी काही कागदपत्रं द्यायला पाहिजे होती ती कागदपत्रं दिलीसुद्धा नाहीत. म्हणजे मराठीतली कागदपत्रं ट्रान्सलेट करून पाहिजे होती ती ह्यांनी दिलीसुद्धा नाहीत. काय आणि ती दिली नाहीत कारण मराठा आरक्षण मिळालं असतं तर ब्राह्मणाला क्रेडिट गेलं असतं, म्हणून ते एक तर आणि देवेंद्र फडणवीसला क्रेडिट गेलं असतं, कारण उद्धव ठाकरेंच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसला क्रेडिट गेलं असतं आणि शरद पवारांच्या बाबतीत ब्राह्मणाला क्रेडिट गेलं असतं. त्यामुळे ह्यांनी ते आरक्षण घालवलं आणि ते एकमेव पद्धत होती की ज्या पद्धतीमध्ये मराठा मराठ्यांना आरक्षण देता येत होतं. आता मराठ्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण देता येणार नाही. मी आज अगदी ओपनली सांगतो, कुठल्याही प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला देता येणार नाही. तर त्यामुळे ह्या आज उद्धव ठाकरे म्हणतात ही सरकारची जबाबदारी, सरकारची जबाबदारी. सरकारची काय जबाबदारी ते सरकार घेतच आहे. तुम्ही नका शिकवत. तुम्ही काय केलं? तुम्ही तर इतक्या दिवसात तुम्ही ऑफिसमध्ये गेला नाहीत. त्या मराठा आरक्षणाचं काय झालं, किती वेळा तुम्ही रिपोर्टिंग घेतलं तो काय अर्थकारणाबद्दल तुमचीच लोकं सांगतात की मुख्यमंत्री तुम्ही असूनसुद्धा अजित पवारांनी अर्थमंत्री जे होते त्यांनी फक्त सोळा टक्के निधी तुमच्या लोकांना दिला आणि तुम्ही काही बोलला नाहीत. तुम्ही मुकाट्याने गप्प बसलात म्हणून लोकं तुम्हाला सोडून गेले. तुमच्या वडिलांना कधी लोकं सोडून गेली नाही. म्हणजे म्हणजे छगन भुजबळ वगैरे सोडून गेले ते सोड भाग सोडून द्या, पण छगन भुजबळांच्या छगन भुजबळ सोडून गेले त्याला कारणं वेगळी आहेत. ते तुमच्या वडिलांच्या नाकर्तेपणामुळे नाही, ते पवार स त्यांच्या त्या मनातल्या जातीच्या ह्याच्यावर शरद पवारांनी त्यांना फोडलं. आणखीन आज पश्चाताप होतोय. छगन भुजबळ समजा शिवसेनेत असते तर माझ्या मते मनोहर जोशींच्या जागी छगन भुजबळांना बाळासाहेब ठाकरेंनी मुख्यमंत्री केलं असतं शंभर टक्के. असो, तो प्रत्येकाचा नशिबाचा भाग आहे. पण छगन भुजबळांनी तिथे जाऊन काय केलं, तो पावणे दोन वर्ष जेलमध्ये घातले तो. पण आज नैतिक अधिकार आहे का ह्या उद्धव ठाकरेंना बोलायला? आज संजय राऊत काय म्हणले की अमित शहा आलेत, अमित शहांना घेऊन जायला पाहिजे, न जरांगेंना भेटायला पाहिजे. अरे उद्धव ठाकरे तुम्हीच गेलात का भेटायला जरांगेला? तुम्ही तर एवढं तुमचं जरांगेबद्दल प्रेम आहे तर तुम्ही पायघड्या घालायला पाहिजे होत्या.
का नाही घातल्या जरांगेंना पायघड्या या हो या हो करत? जेव्हा फडणवीसांनी त्यांना मुंबईत यायची परवानगी दिली तेव्हा तुम्ही मुंबईला वाशी टोल नाक्यावर जाऊन किंवा चेंबूर नाक्याला जाऊन तुम्ही त्यांना पायघड्या टाकत तुम्ही आणखीन तुमचे चिरंजीव आणखीन तुमचे ते वरचा मजला रे किंवा सगळे मजले रिकामे असलेले संजय राऊत यांनी पायघड्या टाकून आणायला पाहिजे होता जरांगेला. आणि आज तिथे त्याची बाजूनी त्याची खुशामत करून तुम्ही तिथे भेटायला गेलात. कधी गेलात भेटायला? तुमचं मुख्यमंत्री पद गेल्यावर गेला. आणि तुमचं मुख्यमंत्री पद गेल्यावर म्हणजे जरांगेंना काहीच नाही, जरांगेंना तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला म समजत नाही म्हणून. आज तुम्ही जी काढतायत की मी काय, अरे मी तुम तुम्हीच घालवलं, हे पाप तुमचं आहे. तुम्ही कितीही म्हणलात आम्ही हे की शरद पवारांचं आहे वगैरे, पण हे पाप तुमचं आहे, तुम्ही लक्षच घातलं नाहीत. कारण तुम्ही त्या सचिन वाझेला जाऊ हे करून शंभर कोटी कमवण्यामागे तुमची हे होती. किंवा त्या काय त्याचं नाव तो दिशा सालियान आणि सुशांत राजपूत त्या गडबडीत होतात तुम्ही. तेव्हा तुम्हाला नैतिक अधिकारच नाही आहे तुम्हाला हे देवेंद्र फडणवीसला किंवा ह्यांना नावं ठेवायला. आणि आज एवढं आहे तर ते आज जी मराठा समाजाची खायची प्यायचे हाल होत आहेत, तर तुम्ही तुमच्या वैयक्तिक बरं का, शिवसैनिकांना सांगायचं नाही, शिवसैनिकांना सांगायचं परत ते बिचारे किती त्यांच्या खे शिवसैनिकांकडे एवढे श्रीमंत नाहीत. हे जे शंभर शंभर कोटी जे आलेले आहेत तुमच्याकडे, तुम्ही घाला ना, पुण्य लागेल, मराठा समाज तुम्हाला मतं देतील. जेवण घाला सकाळ संध्याकाळचं. गणपती आहेत त्यामुळे नॉनव्हेज नाही, पण तुम्ही तेही घालाल, तुमचा भरोसा नाही. आणि तुमचे चिरंजीव म्हणलेत आमच्याकडे गौरींना मासे आणि झिंग्यांचा नैवेद्य असतो, बियरचाही सुद्धा असेल तो, माहीत नाही मला, पण हे तुमचे चिरंजीव म्हणलेत, पण नॉनव्हेज खायला घालू नका, तेवढी तरी मा हिंदू धर्माची ठेवा तुम्ही. आणि आज जे मराठे मराठा समाज जो आलेला आहे खेड्यापाड्यातून इथे त्या देवेंद्र फडणवीसला पाडायला, तर तो पडला तर तुमचाच आहे, तुम्ही द्या, घाला ना त्यांना, अगदी काही नाही तर वरण भात घाला, आमटी भात घाला ना त्यांना, कारण पिठलं भात घालता येणार नाही गणपती आहे म्हणून. तर तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तुम्ही काही केलं नाही, तुम्ही केलं असेल तर तुम्ही वाटोळच केलं आहे. तुम्ही तुमच्या वडिलांचं वाटोळं केलं, तुम्ही तुमच्या पक्षाचं वाटोळं केलं, तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलं, तुम्ही मराठ्यांचं वाटोळं केलं, तुम्ही वाटोळे बहादर उद्धव ठाकरे आहात. तुम्ही तुम्ही उबाठाचा फोफाटा करत करतायत आणि महाराष्ट्राचं नुकसान करतायत तुम्ही. तुम्हाला फक्त शंभर कोटी पाहिजे, तुम्हाला बाकी काही नको आहे तुम्हाला. अहो तुम्ही तो म मराठी आहे, तो इथेच येणार. मग ती नवनीत राणा ती पण महाराष्ट्राचीच होती ना, रवी राणा आणि नवनीत राणा, आणि ते तर हनुमान चालिसा म्हणायला आले, ते आंदोलन करायला नव्हते आले तुमच्या घरापाशी, तरी तुम्ही त्यांना देशद्रोहाचा खटला घालून जेलमध्ये टाकलं.
तुम्ही कुठले मराठी? बाप विकणारे तुम्ही कुठले मराठी? आज एवढंच, धन्यवाद.